आज बघा, आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक काढलेले बघा. तो दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आज रोजी काढलेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, राज्यातील सर्व शाळांचे Geo tagging करण्याबाबत. आणि आपण सर्वजण एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आपण प्रयत्न आहोत. बऱ्याच लोकांचे झालेले आहेत, बऱ्याच लोकांचे होत नाही. बघा, या ठिकाणी आपण डायरेक्ट शासन परिपत्रक काय सांगतो ते पाहूया. महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटर या संस्थेने शालेय शिक्षण विभागातील सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रासह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे जिओ जिओ स्पेशियल टेक्नॉलॉजी म्हणजे सर्व माहिती एकत्रित करण्याकरता मोबाईल ॲप्स म्हणजे महास्कूल जी I S apps विकसित विकसित केले आहे. हा जो ए पी के ॲप्स आपण डाउनलोड देखील केलेला आहे. सदर ॲप्समध्ये शाळांना त्यांचा युडायस कोड किंवा युडायस प्लसमधील संबंधित शाळांच्या मुख्याध्यापक यांनी नोंदवलेला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर शाळेची युडायस प्लसमध्ये भरलेली माहिती या ॲप्समध्ये दिसेल. त्यानंतर शाळेचे G I S location, latitude आणि long longitude with time stamp capture करून शाळेचे नाव, शाळेचे संपूर्ण इमारत, किचन शेड, मुलांचे मुलींचे स्वच्छता सुविधा, पिण्याचे पाण्याची सुविधा असे एकूण पाच म्हणजे एकूण सहा प्रकारचे फोटो आपण समाविष्ट करून शाळेने माहिती भरायची आहे. सदर माहिती संबंधित ॲप्सवर भरताना संबंधित मुख्याध्यापक यांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो माहिती अद्ययावत करण्याची खबरदारी घेण्यात यावी. सदर माहिती संबंधित ॲप्सवर दिनांक तीस एप्रिल दोन हजार दोन हजार पंचवीस पूर्वी अद्ययावत करण्यात यावी. बघा, याची शेवटची तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. आपण एकोणीस एप्रिलपासून आपण प्रयत्न करत आहोत. काही लोकांचे झालेले, काही लोकांचे होत आहेत. सर्व शाळाकडून ही माहिती भरून घेण्यात येत असल्याची खातरजमा संबंधित शिक्षणाधिकारी यांनी करावी. विविध मुदतीत ही कार्यवाही पूर्ण होण्याच्या अनुषंगाने आवश्यक प्रशासकीय सूचना आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी निर्गमित कराव्यात. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेत क्रमांक असा आहे. अशा प्रकारचा जी आर निर्गमित झालेला आहे. महास्कूल जी I S ॲप्सवर ते सहा प्रकारचे फोटो आपण अपलो अपलोड करत आहोत. काही लोकांचे झालेले आहेत, काही लोक अजूनही प्रयत्न करत आहेत. सर्वांचे होईल असं आपण सर्वांना मी शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.